सलग दोन वेळा पंतप्रधानपदी विराजमान झालेले नरेंद्र मोदी यांच्या त्र्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त यंदाच्या वर्षी भाजपा पक्षाच्या वतीने सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत देशभरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनेही तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. बुधवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी तालुक्यातील वावी येथे नेत्र तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटप उपक्रम राबवण्यात आला. या शिबिरास सुमारे दीडशेहून अधिक जणांची तपासणी करण्यात आली. सलग दोन वेळा देशाच्या सर्वोच्च पदावर म्हणजे पंतप्रधानपदी विराजमान झालेले नरेंद्र मोदी यांच्या त्र्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त यंदा भाजपाच्या वतीने देशभरात सेवा सप्ताह आणि सेवा पंधरवडा उपक्रम हाती घेण्यात आले असून त्यानिमित्त देशभरात विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले आहे. सिन्नर तालुक्यात देखील सिन्नर तालुका भाजपाने तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम हाती घेतले आहे. बुधवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी तालुक्यातील वावी येथे सेवा पंधरवडा अंतर्गत नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप उपक्रम राबवण्यात आला. येथील ग्रामपंचायत मंगल कार्यालयात तुलसी I hospital Nashik यांच्या सहभागातून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात सुमारे दीडशेहून अधिक जणांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी तेवीस जणांना तुलसी आय हॉस्पिटलला संदर्भित करण्यात आले. यात तिरळेपणा असलेल्या एका शालेय विद्यार्थ्याचा समावेश आहे. या शिबिरास तुलसी आय हॉस्पिटलच्या डॉक्टर नंदू पाटील व डॉक्टर प्रज्ञा बर्वे यांनी नेत्र तपासणी केली. या प्रसंगी तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर कुराडे, प्रकाश दवंगे, बाळासाहेब हांडे, बहिरू दळवी, अशोक मालपानी, वावीचे सरपंच विजय काटे, निवृत्त मुख्याध्यापक कारभारी वेलजारी, शिवाजी वेलजारी, गणेश वेलजारी, रामदास घेगडमल, विनायक घेगडमल, दशरथ आहेर, सुभाष पगार, दिनकर कलकत्ते, श्यामलाल जाजू, धनंजय बहिरट आदींसह पंचक्रोशी आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ महिला उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
आदरणीय नरेंद्रजी मोदी हे आज विश्वगुरू झालेले आहे. सर्व विश्व त्यांच्याकडं पाहत आहे आणि ज्या नरेंद्रजी मोदी यांनी एवढं विश्वाचं लक्ष वेधून घेतलं, त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी या विश्वामध्ये सर्व जगामध्ये दिल्या जाणाऱ्या ज्या सुविधा आहे त्या आज नरेंद्र मोदींच्या माध्यमातून पूर्ण जगाला मिळाले आहे. आपण कोविडचा काळ अनुभवला, या ठिकाणी आपण आज जसे जवळ बसलेलो आहे, मुलाजवळ वडील बसत नव्हते, आईजवळ मुलगं बसत नव्हतं, नवऱ्याजवळ बायको बसत नव्हती, अशी परिस्थिती होती. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी ती लस बनवली आणि ती पूर्ण जगाला दिली.
आणि कोण विरुद्ध आहे, कोण आपल्या जवळचा असा विचार न करता पूर्ण जगाला ती लस पोहोचवली. आणि इतरही खूप योजना आहेत, त्या सांगण्याची आता या ठिकाणी वेळ नाही आहे. आम्ही यथावकाश ते पण घेऊन येणारच आहे. तर त्यांनी सांगितलं, माझा वाढदिवस कुठं मोठे कटआउट्स, बॅनर्स, केक कापून, पेढे वाटून अशा पद्धतीने करायचा नाही आहे, तर जनतेची सेवा करून करायचा.
तीन दिवसापूर्वी सिन्नर शहरामध्ये पांचाळेश्वर मंदिरामध्ये डॉक्टर साहेबांनी दोनशे सत्तर दोनशे पंच्याऐंशी पेशंट तपासले आणि त्यातले जवळपास
दोनशे पंच्याऐंशी पंचवीस पेशंट सिलेक्ट झाले.
पंचवीस पेशंट हे मोतीबिंदूसाठी सिलेक्ट झालेले आहेत आणि हे मोतीबिंदूचे सर्वचे सर्व ऑपरेशन तुलसी I हॉस्पिटलच्या वतीने मोफत करण्यात येत आहे. म्हणजे अतिशय मोठी सेवा हे तुलसी I hospital देत आहे. आम्हाला खरोखर तुमचा आणि तुमच्या टीमचा मनापासून अभिमान आहे डॉक्टर साहेब. हे काम असं कोणी करू शकत नाही. खिशातून पंचवीस रुपये पन्नास रुपये खर्च करायचे असले तरी माणसं शंभर वेळा विचार करतात. तुम्ही ज्या ऑपरेशनचा खर्च दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस
नाही नाही त्यांना नाही, काहींना ब्रँडेड लेन्स टाकायचे असेल तर अल्प दरामध्ये पण बोलवलं आहे, पंधरा
हा तो ठीक ठीक आहे, तो ज्याचा ज्याची खर्च करायची इच्छा आहे, पण पण विनामूल्य विनाशुल्क कोणत्याही प्रकारचे पैसे न घेता गोरगरीब सर्वसामान्य जनतेची मदत तुम्ही जी करता ही खऱ्या अर्थाने ईश्वर सेवा तुम्ही करत आहात. आम्ही तुमचे ऋणी आहोत. आम्ही तुम्हाला वारंवार त्रास देऊ. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी तुम्हाला वारंवार त्रास देईल. तुम्ही आम्हाला नक्की सहकार्य कराल. मला माहिती आहे तुमच्याकडे पाच तालुके, तुमच्याकडे वेळ फार कमी आहे, पण तरीसुद्धा आम्ही तुम्हाला ह्या संबंध सिन्नर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. सिन्नर तालुक्यातल्या आमच्या तमाम गोरगरीब जनतेची तुम्ही नक्की सेवा कराल. त्यांची दृष्टी जी आहे ती खराब झाली असेल तर चांगली कराल, दृष्टी गेली असेल तर मोतीबिंदूचं ऑपरेशन करून तुम्ही त्यांना परत दृष्टी द्याल आणि दृष्टीमुळे त्यांना सृष्टी बघता येईल, तुमच्यामुळे त्यांना जग बघता येईल, ही अपेक्षा मी बाळगतो.
नेत्र तपासणी, रेत नेत्ररोग निदान अशा प्रकारच्या शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्र हो, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली. संसदीय लोकशाहीचा कारभार सुरू होण्यासाठी सुद्धा त्र्याहत्तर वर्ष झाली. अशी पाऊण शतकाची वाटचाल आपल्या देशाने केलेली आहे. या पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा अतिशय क्रांतिकारक, अतिशय ड्रास्टिक अशा प्रकारचा निर्णय घेणारा अत्यंत धाडसी लोक काय म्हणतील, विरोधी पक्ष काय म्हणतील याचा विचार न करता माझ्या या खंडप्राय देशासाठी, एकशे चाळीस कोटी जनतेच्या देशासाठी काय करणं गरजेचं आहे ते मी केलं पाहिजे, त्याच्यासाठी माझी निर्मिती आहे. किंबहुना मी पंतप्रधान जो झालोय ते या देशाचं काहीतरी वेगळं चित्र, वेगळं काही भलं व्हावं यासाठीच नियतीने ही जबाबदारी माझ्यावर सोपवलेली आहे.
जवळजवळ चाळीस पंचेचाळीस लोकांनी सकाळी सकाळी या ठिकाणी नेत्ररोग निदान शिबिरासाठी नावं नोंदवलेले आहे. सर्वांना सहकार्य करा अशी मी विनंती करतो. सर्वांनी लाईनीत या. अजूनही आपल्या कुणी जवळपास घरापाशी आसपास असतील, दोन वाजेपर्यंत हा तपासणीचा कार्यक्रम चालणार आहे. डॉक्टर ज्याप्रमाणे सूचना देतील त्याप्रमाणे त्यांना नाशिकला ऑपरेशन करता जावं लागेल. त्याच्याकरता सुद्धा ही तुळशी आय हॉस्पिटलची गाडी आपल्याला घ्यायला देखील येईल. त्यांनी जो जी तारीख दिली आपल्याला असेल त्या तारखेनुसार आपल्याला त्या ठिकाणी ऑपरेशनला जावं लागणार आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम हा मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त पंधरवाड्यामध्ये आम्ही घेणार आहोत. आज वावीला हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तेवीस तारखेला पास्ते येथे कार्यक्रम संपन्न होणार आहे हा नेत्ररोग निदान, आणि अठ्ठावीस तारखेला वडांगलीला हा नेत्ररोग निदान शिबिर होणार आहे. त्याचबरोबर आम्ही रक्तदान शिबिर सुद्धा घेतोय. त्याचबरोबर आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा पश्चिम पट्ट्यामध्ये, कारण पूर्व पट्ट्यामध्ये पाऊसच नाहीये, पश्चिम पट्ट्यामध्ये वृक्षारोपणाचा आम्ही कार्यक्रम घेतोय. म्हणजे वा मोदींच्या वाढदिवसानिमित्त जेवढ्या जेवढी लोकांची सेवा करता येईल, लोकांना सेवा देता येईल, तेवढं तेवढं आम्ही करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतोय.